मी शरद पवारांना रडताना बघितलं आहे. मी बघितलेत त्यांच्या डोळ्यातले अश्रू. तो माणूस इतका स्वतःला कब्जात ठेवतो, असे विधान sharad pawar गटाचे नेते jitendra awhad यांनी केले आहे. या संबंधित सांगलीतील भाषणाचा एक किस्सा देखील आव्हाडांनी सांगितला. एका मुलाखतीत आव्हाडांनी शरद पवारांच्या डोळ्यात अश्रू पाहिल्याचा किस्सा सांगितला. सांगलीच्या एका भाषणात मी भावनिक बोललो होतो. त्यावेळी मी शरद पवारांना रडताना बघितलं आहे. मी बघितलेत त्यांच्या डोळ्यातले अश्रू. तो माणूस इतका स्वतःला कब्जात ठेवतो. त्यावेळी शरद पवारांच्या डोळ्यांच्या कडाला अश्रू दिसले होते. त्यांनी ते दाबून बाजूला केल्याचे देखील आव्हाड यांनी यावेळी सांगितले. तो माणूस संवेदनशील आहे, संवेदनशील होता म्हणून लातूरच्या भूकंपामध्ये 45 दिवस तिथे उभं राहून त्यांनी घरं उभी केली. ज्यावेळेस बॉम्बब्लास्ट झाला त्यावेळी ते प्रत्येक ठिकाणी गेले. ते खूप संवेदनशील आहे, असे आव्हाडांनी सांगितले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.